श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडनं तुळशीची सेवा तर झालीच पाहिजे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असते. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणजेच तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी राहतात अशी आपली भावना असते. तर तुळशीच्या सेवेने आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा या मोठ्या प्रमाणामध्ये राहतात आणि नकारात्मक ऊर्जा या नष्ट होत असतात. जोपर्यंत आपण नैवेद्यावरती एक तुळशीचं पान ठेवत नाही तोपर्यंत भगवान विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाही. भगवान विष्णू कोण आहेत तर या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता आहेत. या पृथ्वीचे, सृष्टीचे चालक पालक मालक आहेत भगवान विष्णू. तर भगवान विष्णूंची सेवा तर झालीच पाहिजे ना. त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीच उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतील. तर उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर सकाळीच करायचा आहे, कारण संध्याकाळी आपण कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ जे असतात तर ते तुळशीला आपण अर्पण करत नाही. या उपायामुळे आपल्या कठीणातील कठीण ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या मागच्या जन्माचे जे काही वाईट कर्म आहेत, आता आपण काय वाईट कर्म केलेलं असतं हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. पण त्याचे जे परिणाम आहेत तर ते प्रत्येकाला भोगावेच लागतात. ते वाईट कर्म कुठेच आपले चुकत नाही. तर त्या वाईट कर्मातून आपली सुटका होईल, मागचे जे भोग आहेत तर ते संपतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आपलं घर हे गोकुळासारखं होईल आणि आपले घर हे नेहमी सुख, शांती आणि समाधानाने भरलेलं राहील. तर त्यासाठीच उद्या आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. बघा, तुपाचा दिवा जर आपण तुळशीला लावला तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कधीच कमी पडत नाही. थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गाईचं दूध घ्यायचं आहे. गाईचं कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे, तापवलेलं वगैरे दूध घ्यायचं नाही. आणि आता जर गाईचं दूध नसेल तर तुम्ही थोडंसं दूध आणू शकता, पावशेर वगैरे पिशवी जर आणली तुम्ही तर ते भरपूर होऊन जाईल. अगदी थोडंसं दूध पाहिजे आपल्याला, 1-2 चमचे जरी असलं तरी बास होईल. त्यानंतर त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी पाणी मिक्स करायचं आहे, कारण फक्त डायरेक्ट जर कच्चं दूध आपण अर्पण केलं तर तुळस जी असते तर ती जळण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या दुधामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. त्या मिश्रणामध्ये, दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये जी हळद आपण घेतलेली आहे तर ती मिक्स करायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे तर हे मिश्रण तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला तुळशीची प्रदक्षिणा मारायची आहेत. 7-11 प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. त्यानंतर तुळशीला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. जीवनातील ज्या काही अडचणी तुम्हाला कामांमध्ये येत आहेत, प्रत्येक कामातल्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तुळशी मातेला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, धन, दौलत याची बरकत राहू दे. अशा पद्धतीने आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तो संक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. आणि आपल्या मागच्या जन्माचे जे काही भोग आपण आता भोगत आहोत तर ते वाईट कर्म, वाईट भोग माझ्यापासून दूर जाऊ दे. माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ दे. अशा पद्धतीची भावना ठेवून आपल्याला हा जो एक उपाय तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीच करा, म्हणजे कधी तर आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करतो, त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेमध्ये वापरता तर त्याचा दिवा तुम्हाला उद्या तुळशीला अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा जो एक उपाय तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप छान फायदा होईल. कारण ज्यावेळेस हळद दूध आपण तुळशीला अर्पण करतो तर त्यावेळेस आपल्या घरातील नकारात्मक शक्ती संपतात आणि घरामध्ये धन, दौलत, ऐश्वर, आयु, आरोग्य याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. आणि त्यावेळेस तुपाचा दिवासुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माता लक्ष्मीला तूप हे आकर्षित करत असतं. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये एकमेकांची सेवा केली जाते. म्हणजेच माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे, भगवान विष्णूंना माता लक्ष्मीची सेवा प्रिय आहे. त्यामुळे दोघांची सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. तर या गोष्टी उद्या आपल्याला करायच्या आहेत. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करून बघा, तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.